नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लोणचं म्हटलं की अगदी अवघड असं काम वाटतं, तर मी ते तुम्हाला अगदी सोपे करून दाखवणार आहे. ना उन्हात वाळवायची गरज आहे ना काही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने गूळ घालून केलेले पारंपरिक पद्धतीचे कैरीचे लोणचे कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग असे चटपटीत आंबट गोड तिखट चवीचे कैरीचे लोणचे कसे बनवायचे ते पाहूया. लोणचे बनवण्यासाठी लागणाऱ्या कैऱ्या मी पाच ते सहा तासांसाठी पाण्यामध्ये बुडवून ठेवल्या होत्या. तुम्ही रात्रभरसुद्धा ह्या ठेवू शकता. त्यानंतर कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. याला पाणी अजिबात नाही, अगदी स्वच्छ सुती कापडाने पुसून घेतलेले आहे. लोणच्यासाठी कैरी निवडताना नेहमी टणक कैरी घ्यायची, त्यामुळे लोणचे खूप दिवस टिकते. आता मी ह्या सुरीने कापून घेत आहे. माझ्याकडे कैरी फोडण्याचा अडकित्ता नव्हता आणि मार्केटमध्ये सुद्धा कैऱ्या फोडून नाही मिळाल्या, त्याकरता मी सुरीनेच कापून घेत आहे. यामधील कोय पक्की असल्याने ह्या कापायला खूप जड जातात. तुम्ही ह्या बाहेरून फोडूनसुद्धा आणू शकता. अंदाजे दोन अडीच किलो कैरी मी कापून घेतली आहे. त्याकरिता चारशे ग्रॅम गूळ घेतला आहे, तो फोडून घेतला आहे आणि दोनशे ग्रॅम मीठ, शंभर ते दीडशे ग्रॅम मोहरी, मोहरी तुम्ही कमी जास्त करू शकता, दोन चमचे हळद, दोन चमचे बडीशोप, एक मोठी वाटी मोहरी डाळ आहे, दोन चमचे धने आहे, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मेथीदाणा आणि दहा ते बारा लवंगा घेतल्या आहे, शंभर ग्रॅम तेल घेतले आहे. सर्वात आधी आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये धने आणि शोप व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. धने आणि शोप भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला मोहरीसुद्धा मीडियम गॅसवर अगदी एका मिनिटासाठी भाजून घ्यायची. जास्त वेळ भाजायची नाही, नाहीतर ती करपून जाते. यानंतर कढईमध्ये तेल कडकडीत गरम करायचे आहे. त्यानंतर गॅस बंद करून तेल थंड व्हायला ठेवून द्यायचे आणि पुढील मसाला तोपर्यंत तयार करून घेऊ. त्याकरता आपण जे भाजून घेतलेले बडीशोप आणि धने होते ते मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहे. ते काढून घेतले की त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मोहरीसुद्धा जाडसर बारीक करून घ्यायची आहे. तेल अजून गरमच आहे. आता त्यामध्ये मेथीदाणा, लवंग घालून घ्यायचे आहे. त्यामध्येच तयार केलेला मसाला, लाल तिखट आणि मोहरीची डाळ आहे ते सुद्धा घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले तेलात व्यवस्थित एकत्र करून झाले की ते आपल्याला एका तासासाठी थंड करायला ठेवून द्यायचं आहे. एका तासानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये मी मीठ घालून घेतले आहे. त्यामध्ये दोन चमचे हळद घेतली होती, ते सुद्धा घालून व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे.
हळद आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून झाले की त्यामध्ये आपण थंड करून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला घालून झाला की त्यामध्ये आपण फोडून ठेवलेल्या कैरीच्या फोडी आहेत त्या थोड्याशा घालून घेणार आहोत. सर्व मसाले त्याला व्यवस्थित लागावे यासाठी अर्ध्या फोडी घालून झाल्या की ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व एकजीव झाले की त्यामध्ये राहिलेल्या फोडी घालून परत एकसारखे करून घेऊ. कैरीचे लोणचे असो किंवा इतर कोणतेही लोणचे, ते बनवत असताना हात आणि लोणचे बनवण्यासाठी वापरणार असतं ती भांडी कोरडी आणि स्वच्छ असेल तर लोणचे खराब होण्याचा किंवा बुरशी लागण्याचा धोका फार कमी होतो. त्याकरता हात आणि भांडे स्वच्छ पुसून घ्यायची. लोणच्यामध्ये सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की त्यामध्ये आपण फोडून घेतलेला गूळ घालायचा आहे. तो सुद्धा व्यवस्थित बारीक करून मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व गूळ लोणच्यामध्ये व्यवस्थित मिक्स केला आहे. तुम्ही बघू शकता लोणच्याला सुंदर असा रंग आलेला आहे, दिसायला खूपच सुंदर दिसत आहे. गुळामुळे आणि मिठामुळे लोणचं बरेच दिवस टिकते, ते खराबसुद्धा होत नाही आणि ते मऊ आणि काळेसुद्धा पडत नाही. तुम्ही बघू शकता लोणचं किती सुंदर दिसत आहे. आता यावर झाकण ठेवून दोन दिवसाकरता हे लोणचं थंड ठिकाणी ठेवून देत आहे. हे गरमीमध्ये अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर ती बुरशी लागू शकते. मी तुम्हाला दोन दिवसानंतर झाकण काढून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता लोणचं छान मुरलेलं आहे, ते क्वांटिटीने कमीसुद्धा झालेलं आहे आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. रसरशीत असं लोणचं बनवून तयार आहे. आता हे आपल्याला एखाद्या काचाच्या किंवा चिनीच्या भरणीत भरायचं आहे. त्यासाठी मी भरणी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. उन्हामध्ये एक दिवस वाळवून घेतली आहे. आता हे भरणीमध्ये भरून घेणार आहे. लोणचं भरून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा हे आंबट गोड तिखट असं चटपटीत लोणचं नक्की बनवून बघा आणि कसं झालं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.